नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या या छोट्याशा recipe ब्लॉगमध्ये. एक मोठी जुडी कोथिंबीरीची स्वच्छ धुवून त्यातले पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. अगदी बारीक चिरून घेतली. चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं मिक्सरला वाटण तयार करून घेतलेलं हे वाटण त्यामध्ये टाकून घेऊयात. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे स्वाद छान येतो. आता यामध्ये दोन वाटी रोजच्या वापरातली जी आपली वाटी असते त्या वाटीचं प्रमाण घ्यायचं. दोन वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी मी इथे तांदळाची पिठी घातली आहे. पाव चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट, दोन मोठे चमचे तीळ घातलं, थोडंसं तीळ उरळून ठेवलं आहे. चवीनुसार मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी न घालता सुरुवातीला छान मिक्स करून घेतले व आता यात अगदी थोडं थोडं पाणी घालत घट्टसर असं याचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त पातळ भिजवायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मी इथे भिजवून घेतले. याच्या आता एकसारख्या आकाराचे चार मोठ्या आकाराचे मी गोळे करून घेतले. एका चाळणीला तेल लावून घ्यायचं, त्यावर आता अशा पद्धतीने रोल करून हे गोळे ठेवून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने गोलाकार आकार देऊन मी इथे हे रोल करून घेतले व वरून सुद्धा मी थोडंसं इथे तीळ लावून घेते, म्हणजे कोथिंबीर वडी दिसायला छान दिसेल. सारख्याच पद्धतीने चारही रोल मी इथे तयार करून घेतले आणि त्या चाळणमध्ये रोल ठेवायचे. सोबतच एका कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलंय. दीड ग्लास पाणी गरम करत ठेवायचं. पाण्याला छान उकळी आली की त्यावर आता ही चाळण ठेवायची आणि यावर आता झाकण ठेवून साधारण बारा ते पंधरा मिनटं हाय फ्लेमवरच आपल्याला हे रोल छान वाफवून घ्यायचे आहेत. साधारण पंधरा मिनटं झाली आहेत, रोल व्यवस्थित वाफवून झालेत. रोल वाफवून झालेत की नाही हे चेक करण्यासाठी त्यामध्ये चाकू टाकून बघायचा. तो क्लीन आणि स्वच्छ निघाला म्हणजे आपले रोल व्यवस्थित वाफवून झाले असं समजावं. आता गॅस बंद केला आहे आणि रोल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्यामधून मी इथे काढून घेतले. आणि याच्या आता गोलाकार आकारामध्ये मी इथे ह्या vadya करून घेते. खूप जास्त जाडसरसुद्धा vadya कापायच्या नाही, मध्यम आकारामध्ये व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने मी ह्या vadya इथे कट करून घेतल्या. आता एका कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं, त्यामध्ये आता ह्या vadya आपण तळून घेऊयात. तुम्हाला हवं तर vadya तुम्ही शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात. मध्यम आचेवर आता ह्या vadya आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. वडी तळताना सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं. वडी तेलामध्ये सोडत असताना गॅस फुलच ठेवायचा. सर्व vadya तेलात सोडून झाल्या की त्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर आता दोन्ही बाजूंनी आलटून पालटून ह्या vadya आपण मस्त अशा खरपूस इथे तळून घेतल्या आहेत. बघू शकता, मस्तच कुरकुरीत छान खुसखुशीत अशी आपली ही कोथिंबीर वडी इथे तयार झाली आहे. यामध्ये आपण तांदळाचे पीठ घातलंय, त्यामुळे छान कुरकुरीत वरून ही कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त सॉफ्ट अशी ही वडी तयार होते, बघू शकता. आता सारख्याच पद्धतीने सर्व vadya मी इथे तळून घेते.
त्यातल्या काही vadya मी इथे तळून घेतल्या आणि काही वाफवून घेतलेल्या vadya मी एका इथे डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तुम्ही ह्या vadya अशा पद्धतीने वाफवून आठ दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात आणि हवं तेव्हा फ्रीजमधून काढून साधारण पंधरा ते वीस मिनटं आधी काढायच्या. त्यानंतर गरम तेलामध्ये किंवा तव्यावर तुम्ही ह्या vadya फ्राय करून घेऊ शकतात. vadya डब्यात किंवा एखाद्या झीप लॉक बॅगमध्ये भरून घट्ट त्याचं झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये स्टोअर तुम्ही आठ ते दहा दिवसांसाठी करून ठेवू शकतात. हे बघा, मस्त कुरकुरीत वडी तयार झाली आहे. आवाज ऐका, मस्तच. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.